नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आज दिनांक 20/6/2025 रोजी टेंभुर्णी येथील बेंबळे रोड लगत असलेल्या वीरशैव कक्कया समाज स्मशानभूमी येथे अंदाजे रक्कम 9,76,000 रुपये दफन शेड बांधणे या कामाचा भूमिपूजन सोहळा विधान परिषद सदस्य रणजितसिंह विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे, भाजपचे विजय कोकाटे, समाजसेवक भास्कर सोनवणे, प्रशांत सोनवणे, औदुंबर भाऊ महाडिक देशमुख, विकास धोत्रे, महेश धोत्रे, सुरेश भैया देशमुख, विलास देशमुख, योगेश साळुंके, अनिल सोनवणे व अधिकारी, पदाधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बऱ्याच दिवसाची मागणी पूर्ण झाल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
नमस्कार, मी भास्कर सोनवणे, टेंभुर्णी. माझ्या या गावामध्ये लिंगायत समाजाची आज जवळजवळ 2000 लोकसंख्या आहे. तर ह्या लिंगायत स्मशानभूमीची एवढी अडचण होती, बऱ्याच दिवसापासून इथं अडचण होती की कुठलेही इतकं घाणीचे साम्राज्य तुम्ही बघितलं असेल. डेड बॉडी जर आणायची झाली तर इथल्या आमच्या सगळ्या लिंगायत समाजाला कमीत कमी 4000 रुपये ह्या JCBला साफसफाई करण्यासाठी लागत होती. आणि हा जी प्रश्न आज मोहिते पाटील यांनी आमच्या लिंगायत स्मशानभूमीसाठी धन देण्यासाठी एक शेड मंजूर करून आणलेलं आहे. तर लिंगायत समाजातील आमच्या ढोर ककया समाज त्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आमचे गुरुवर्य स्वामी जे आहेत त्यांनी आज पूजा करून आमच्या ह्या जागा अपुर असल्यामुळे आम्ही सुरुवातीलाच धन द्यायचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस काही लिंगायत समाजाने थोडं आडवं घातलं होतं की बाबा आमचं राहू द्या, तरी जागा अपुरी असल्यामुळे ती आता बंद केले आम्ही बांधायचं पण समाधीस. तर आता धन देऊन आमचे कर्नाटक म्हणा, सोलापूर इथे अशा बऱ्याच ठिकाणी लिंगायत समाज सगळं धन देत चालले. अशा रूपात
एकीकडे वाणी समाज आहे, तुमचं दफन केलं जातं आणि पाठीमागं आपण बघितलं समाधी केली जाते, परंतु ती परंपरा तुम्ही बंद करणार आहात का आणि दहन देणार आहात का?
हे सगळ्यांच्या विचारानं होणार आहे ते.
सगळ्याच्या विचाराने. पण तात्पुरतं तरी आता शेड या ठिकाणी मंजूर झालेला आहे ना?
मंजूर झालं तर आमचा जे वीरशैव कक्कया समाज जे आहे पूर्ण हा धन दिले जातं.
धन दिले जातं.
तर त्यासाठी अडचण जी होती पावसाची, ह्याची त्याची, उन्हाची, पाहुणे रावळ्यासनी बसायला सावली नसायची.